काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडे आणि द्वेषपूर्ण असे संबोधित केल्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व तत्काळ रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपा धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली. आज धुळे शहरातील भाजपा कार्यालयासमोर राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन करीत त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले.
राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय?
राहुल गांधीच्या बैलाला.
भारत माता की.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सर्वच हिंदू बांधवांना हिंसक हा शब्द वापरून सर्वांच्याच भावना दुखावलेल्या आहे हिंदू बांधवांच्या. त्याब त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. आम्ही राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.